भारत देश स्वतंत्र होऊन सुमारे 70 वर्ष होत आली तरी अजूनही जातीय भेदभाव आहे. ग्रामीण भागामध्ये आजही अस्पृश्यता मानली जात असल्याने शाहू फुले आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांचे विचार आचरणात आणा म्हणजे जातीयता नष्ट होईल, असं प्रतिपादन राहुल कुमार चव्हाण यांनी केलं. श्रीगोंदा शहरात तुळशीदास मंगल कार्यालयात बहुजन रयत परिषद आणि माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 97वी जयंती आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी माजी मंत्री बबनराव पाचपुते, रासपचे माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, जिल्हा उपाधीक्षक सुदर्शन मुंडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, बहुजन रयत परिषदेचे जिल्हाध्यक्ष वसंतराव सकट, श्रीगोंदा खादी ग्रामोद्योग संघाचे चेअरमन अंकुश शिंदे, पंचायत समिती सदस्य नानासाहेब ससाणे, नगरे मॅडम, डॉक्टर स्मिता तरटे, अशोक शिंदे आदी उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख व्याख्याते राहुल कुमार चव्हाण यांनी सांगितलं की 1.5 दिवसाचं शिक्षण घेणारे अण्णाभाऊ यांचे एकूण 77 साहित्य आजही जागतिक स्तरावर प्रसिद्ध असून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे अण्णाभाऊ हे दुसरे साहित्यिक आहे. कथा, कादंबरी, वगनाट्य, पथनाट्य, तमाशे यावर अण्णाभाऊंनी मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण करून जगविख्यात साहित्यिक झाले. उपेक्षित, वंचित, भटके, कष्टकरी, शेतकरी हा दुर्लक्षित समाज स्वत्व जपण्यासाठी, समाजहितासाठी अविरत संघर्ष अण्णाभाऊंनी केलाय, असे राहुल कुमार यांनी अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास आणि साहित्य यावर सविस्तर माहिती सांगितली.
मारला आम्ही मनुस्मृतीच्या. संविधान आमचा श्वास, महापुरुष आमचा अभिमान. संविधान आमचा श्वास, महापुरुष आमचा अभिमान. महापुरुषांमुळे जगतात सर्व जाती, धर्म आणि पंथ आहे. आणि मनातील हे सर्व महापुरुष आजही जिवंत आहे. मनातील हे सर्व महापुरुष आजही जिवंत आहे. अशा जिवंत विचाराच्या माणसांनी जिवंत विचाराच्या माणसांसाठी आयोजित केलेला जिवंत असा हा कार्यक्रम. मित्रो, छत्रपती शिवाजी राजाने दऱ्याखोऱ्यातून तलवारीच्या टोकावर आणि मनगटाच्या बळावर लढाई करून रयतेचं राज्य निर्माण केलं. परंतु आज आम्हाला ढाल तलवारीची लढाई करायची नाहीये, आम्हाला विचाराची लढाई करायची आणि त्या विचाराचा जागर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचं निमित्त आणि औचित्य साधून जमलो. सकाळी निघालो होतो, मस्तपैकी नटून थटून घराच्या बाहेर पडलो आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर सोसायटीमधून बाहेर आल्या आल्या, पुण्यात राहतो. आता पुणे म्हटलं की पुणे म्हणायचं नाही, नवर टिंब दिलाच पाहिजे, अनुस्वार, पुणे. आणि मग त्या पुण्यामधून मी बाहेर पडत असताना माझ्या सोसायटीतला 6व्या मजल्यावर राहणारा सहस्रबुद्धे खाली आला आणि म्हणाला, काय सर, आज एवढं नटून तटून सकाळी सकाळीच? हो म्हटलं, कार्यक्रम आहे श्रीगोंद्याला, अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम आहे. माहितीत ना अण्णाभाऊ साठे? मुद्दामच विचारलं.
यावेळी पोलीस उपअधीक्षक सुदर्शन मुंडे, पोलीस निरीक्षक पवार, राजमाता विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका चौधरी यांची भाषणं झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बहुजन रयत परिषदेचे जिल्हाध्यक्ष वसंतराव सकट यांनी केलं, तर आभार प्राध्यापक किरण ससाणे यांनी मानले आणि सूत्रसंचालन प्राध्यापक धस मॅडम यांनी केलं. News reporter Sujit Gaikwad, S9 media, Shrigonda.